साहेब, आज 2 दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आहात. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काल सोलापूर येऊन गेले, आज आपण आहात. काय एकंदरीत सोलापूर दौऱ्याचे निमित्त आहे? खरं तर वेगवेगळे मेळावे देखील होणार आहेत, काय प्रयोजन आहे?
मी तर माझ्या पक्षाच्या मेळाव्यासाठी आलो आहे. काल प्रधानमंत्री इथं होते आणि साहजिकच आम्हा सगळ्यांना उत्सुक्य होतं की काय भूमिका घेतात, काय भूमिका मांडतात. या प्रकल्पाचं उद्घाटन त्यांनी केलं. माझ्या मते मी जी बातम्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या आहे, या प्रकल्पाचं 100% श्रेय हे आडम मास्तर आहे आणि ते आजच नाही, अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, मला वाटतं हा तिसरा टप्पा होता. आणि सामान्य माणसाला, विशेषतः कष्टकऱ्यांना, विडी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आडम मास्तर हे सातत्यानं प्रयत्न करत होते. आणि कालचा हा प्रकल्प हा त्यांच्या मेहनतीचा प्रकल्प आहे. मला असं वाटलं होतं की ठीक आहे, राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात, विचारधारा वेगळी असते, पण विधायक कामं काही वेगळी असतात. हे विधायक काम होतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी प्रधानमंत्री चार शब्द जर चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं, तर ते शोभून दिसलं असतं. पण प्रत्येक ठिकाणी मग हे डाव्या कम्युनिस्टांचे आहेत का उजव्या कम्युनिस्टांचे आहेत का आणखीन कोणतंही आहेत, असं जर कुणी मनात ठेवलं तर विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची जी भूमिका हवी आहे तर ती या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि ही काही गोष्ट चांगली झाली नाही. याच्याशिवाय एक गोष्ट चांगली झाली, हजारो लोक त्या ठिकाणी आले. साहजिकच आहे की समजा किती घरं, 10,000 का 20, 15,000 घरं, एका घरातले 3 लोक जरी आले, कारण घर हा आयुष्याचा ठेवा आहे, त्यामुळे 3 किंवा 4 लोक झाले तरी 50-60 हजार लोक हे त्या ठिकाणी होते. आणि त्यामुळे एवढे लोक जमले याचा अर्थ आमची लोकप्रियता आहे असं समजून जर कुणी भूमिका घेतली तर ती कितपत योग्य याचा विचार त्यांनीच करावा. आणखी एक तिथे बातमी मला वाचायला मिळाली की प्रधानमंत्री फार भावनाच झाले.
ठीक आहे, हा व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारचा निवारा मिळाला असता तर आनंद झाला असता असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसतंय. पण त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छितो. एका बाजूनं निवारा तो देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ते याचा विचाराची आवश्यकता होती आणि दुसऱ्या बाजूनं आज या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर विशेषतः तरुणाई जी आहे त्यांच्यात असलेली बेकारी, सामान्य माणसाच्या कुटुंब चालवायला त्रास होणारी महागाई, या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ओझरता उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं. पण ते प्रश्न न मांडता, त्याच्यावर भाष्य न करता भावना होण्याची भूमिका हा मूळ प्रश्नाच्या करून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी यात झालेली दिसते. तर ठीक आहे. आणि तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो राहून गेला असं वाटतं, मुख्यमंत्री होते नाही तर या दोघांच्या असताना सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न आहेत. विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आता आमचे काही सहकारी इथं बसले की आज ते ITचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी बरेच प्रयत्न करतात. मला असं दिसतंय कदाचित एखाद्या महिन्यात किंवा 1.5 महिन्यात एक ITच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी पूर्ण केले. एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर हे एकेकाळची औद्योगिक नगरी, कष्टकऱ्यांची नगरी. आज इथल्या जुन्या काळाच्या ज्या मिल होत्या त्या सगळ्या आता बंद झालेल्या आहेत. नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी 40-50 हजार तरुण सोलापुरातून त्या ठिकाणी कामाला येतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात तरुणाई सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे. मला असं वाटतं की त्या औद्योगिकरणाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं औद्योगिकरणाला त्या औद्योगिक क्षेत्रात काम करणारे, कष्ट करणारे कामगार लागतात. इथं कामगारांची संख्या प्रचंड आहे, त्याची काही कमतरता नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक द्यायची आवश्यकता होती, पण त्याही प्रश्नाकडं त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळे ठीक आहे, प्रधानमंत्री आले, मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इथल्या भल्याच्यासाठी फायदामध्ये काय पडलं याचा विचार केला तर त्याचं काही समाधानकारक चित्र या ठिकाणी दिसत नाही.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.